हाय गाईज, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण एक व्हिडिओ काढतोय कारण आज आपण चाललोय गावी. तर मी तुम्हाला दाखवतो आमच्यासोबत कोण कोण चाललंय. पहिलं तर मी तुम्हाला सांगतो गावी चाललोय कारण आज आमच्या घराण्याची पूजा आहे, तर त्यासाठी चाललोय. तर मी तुम्हाला पूजा पण दाखवेन. आणि चाललंय आमच्यासोबत खास काही आपला टेक्निकल एरर चालू होता यूट्यूबवरती, त्यामुळे व्हिडिओ आपल्या खूप स्लो पडत होत्या, म्हणजे बरेच दिवस पडल्याच नव्हत्या. आता तुम्हाला दिसतील हफ्त्यातून व्हिडिओ तुम्हाला. आम्ही एंट्रन्समध्ये खाली आलो आहे आणि हे बघा गाडी आहे. सोहम दादा बसला इकडे, त्याच्याच गाडीतून चाललं. हे बघा आता आम्ही निघालो आहे. काही सामान घ्यायचं होतं तर सामान घ्यायसाठी थांबलो आहे आम्ही. थोडं सामान घेऊन आता आम्ही निघू. आता आम्ही चाललो आहे गावी. बघा तुम्ही गाडी, आता आम्ही फोर व्हीलरने चाललो आहे. गेल्या वेळी पण फोर व्हीलरने गेलो होतो शिमग्यामध्ये, बट तुम्हाला व्हिडिओ काही टेक्निकल इश्यूमुळे दाखवता नाही आली. आता आम्ही उतरलो आहे थोडा ब्रेकसाठी, पण आम्ही आता पाठीमागे चहा घेतला, पण तिथे खूप अंधार असल्यामुळे तुम्हाला दाखवता नाही आलं. पण आता बघा आम्ही पेट्रोल पंपवर थांबलो आहे. HPच्या मानगावजवळ पेट्रोल पंप आहे. आता आम्ही मानगावला पोचलो आहे. वाजलेत किती? वाजले 3:15. 3:15 वाजता मानगावला पोचलो आहे. आणि आता आम्ही हे बघा इथे गाडी उभी आहे आमची आणि आता कशेडी घाट चालू होईल. हे बघा, हे बघा आता हॉल्ट आहे. म्हणजे आम्ही आता थांबलो आहे कशेडी घाट चालू व्हायच्या अगोदर. तर इथे चहा पियालो आम्ही. आणि हे बघा पप्पा, दादा आणि सोहम दादा पण उभा आहे. तर तुमची ओळख करून देतो. हा सोहम दादा आहे, म्हणजे माझ्या मोठ्या भावासारखं आहे. आणि ह्याचीच गाडी आहे. यांचं बिझनेस आहे, ते चालवतात. कुठलं म्हणजे काय आहे नाव तुझ्या टुरिस्ट?
श्रीकृपा.
श्रीकृपा एंटरप्राइजेस ना, असंच काय? हां, श्रीकृपा एंटरप्राइजेस नाव आहे. तर तुम्हाला कधी पण गाडी लागली ना तर त्याला कॉन्टॅक्ट करा, मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो त्याचा. आता आम्ही कशेडी घाट चढतोय. कशेडी घाट चढताना पहिलं तुम्हाला सांगतो, आता आपल्या कशेडी घाटाचा जो टनल आहे तो टनल आम्ही तुम्हाला म्हणजे मी दाखवेन तुम्हाला, कारण रात्रीचं असल्यामुळे ना नाईटला तर काही दिसत नाही आहे, बट जेवढं दाखवता येईल तेवढं मी तुम्हाला दाखवेन. आता पुढे आहे ना टनल येईल 500 मीटरवरती. लाईट फोकस असल्यामुळे दिसत नाही तुम्हाला, जे सफेद सफेद दिसत असेल बघा, हे बघा, हे जे आहे ना टनल आहे बघा, टनल आला आता कशेडी घाटाचा. रात्री असल्यामुळे काय दाखवता येत नाही, बट सकाळची एकदा मी टूर करेन आणि तुम्हाला नक्कीच दाखवेन आपला मुंबई गोवा हायवेचा प्रवास. आणि आता रस्ते पण एकदम स्मूथ झालेत, म्हणजे काही खड्डे नाहीत. थोडेफार कुठे असले ते खड्डे आहेत, बाकी एवढे खड्डे दिसत नाहीत. बट टनल पण चांगला झालाय. लोट्याच्या माळ्यावरती आलो आम्ही. 24 तास कंपन्या चालू असतात लोट्याच्या माळ्यावरती. हे कंपनी आहेत सगळ्या, कंपनी आहेत, कंपनी आहेत. परशुराम घाट चालू झालाय. परशुराम मंदिर माहिती असेल तुम्हाला, कोकणातलं प्रसिद्ध मंदिर आहे. आणि त्या मंदिराला इकडे पुढे जायला रस्ता आहे, मी तुम्हाला दाखवेन कुठे रस्ता. बघा, घाट चालू झाला आता. आणि या घाटाच्या इथे ना आमचं गाव पण दिसतं. तुम्हाला जर मी रात्रीच्या वेळी दिसलं तर मी तुम्हाला दाखवेन आमचं गाव. नाहीतर उद्या सकाळी ना मी जेव्हा आपली नवीन व्हिडिओ बनेल, म्हणजे मी व्हिडिओ दाखवताना ना सकाळची, मी तुम्हाला तेव्हा तो घाट दाखवेन. आता सकाळ झाली आणि आता सकाळचे वाजलेत किती बघा, 6 वाजलेत, 6 वाजून 5 मिनटं झालेत. आणि आता आम्ही पोचू थोड्या वेळात आमच्या गावी. बघा रस्ता कोकणातली
हे काढून ठेव.
वळण.
टाइम आहे.
घरामधून पण दिसतो परशुराम घाट. हा बघा व्ह्यू.
बघा काय भारी आहे,
मस्त व्ह्यू वाटतोय रे एकदम.
आपला घाट आपण उतरतो तो पण कसा दिसतो बघ.
एकदम फ्रेश वाटतंय.
हो,
हां, हे बघा ते सोहम दादा पण आहे, गाडी चालवते. खूप भारी वाटलं, पण प्रवासाचं एकदम थकल्यासारखं नाही झाला. हे बघा इथे लाईफ केअर हॉस्पिटल आहे, हे बघा चिपळूणमधलं मोठं हॉस्पिटल आहे लाईफ केअर हॉस्पिटल.
हे चावी एकदा
आणि आता आम्ही आलो आहे
ते मॉर्निंग वॉकला बाहेर पडली.
गजरेटी गजरेटी.
सकाळात माणसं नाही पण गाई बाहेर पडली.
मॉर्निंग वॉकला.
हे यांच्या गावात
कोणाचं हे?
तुमचं शिरळ
हा, शिरळ.
शिरळ व्हायची.
नाही, इकडे व्हायची नाही.
कालुस्ते गाव चालू झालं. कालुस्ते गावाची सीमा आहे आणि इथून चालू झालं.
हे बघ, इथे आम्ही पाण्याला यायचो.
आणि हे सगळं समोर डोंगर दिसतंय ना, ते सगळं कालुस्ते गाव आहे आपल्या.
सोहम दादा गाडी चालवतो बघा, दाखव जरा.
हो दाखवलं. आणि हा बघा इथून एक वरती रस्ता जातो, वरती दिसतोय तुम्हाला कालेटीचा रस्ता आहे गाडीनी.
रस्ता बनवला
2 मिनिटात
हे बघा सोहम दादा पण गाडी चालवतोय आणि असं एकदम गार फॉग
पण रस्ता बनवला.
आता इथं आपण चाललोय.
टाईप सारखं वाटतंय. एक आमच्या गावाचा रस्ता दाखवतो तुम्हाला आम्ही. हे बघा इथे धरण आहे आमच्या गावाचं.
तो बघ, ना पाणी, पाणी आलं इथे. असं वरती नाही इकडे.
फ्रंट सीटला आम्ही दोघं बसलोय, मी आणि सोहम दादा.
पाण्याचं ते
आणि हे बघा, हे बघा मी बसलोय.
हा नाही, आता घे अंडा कशी आणि हे इकडे खाली आता टाइम लागेल बघ.
आता सकाळ झाली आणि कोकणातली सुंदर अशी लाल परी बघा. हे बघा ही आजी बघा आमची इथे बसले आणि आता सगळे उठलेत फ्रेश होऊन. हे बघा, बघा सोहम दादा गाडी चालवतोय आणि इथे दादा आहे, इथे वहिनी आहेत, आजी आणि पप्पा आहेत.
ओके मध्ये.
रात्री तुम्ही बघितलं असेल कोण कोण होतं, तर आजी आणि वहिनी झोपल्या होत्या गाडीमध्ये. आणि आता बघा मी इकडे आहे. आता सगळ्यांची झोप झालेली आहे आणि फ्रेश झाले.
सोहम दादा फक्त गाडी
आता घरी जाऊन थोडं फ्रेश बिश होऊ आणि मग तुम्हाला व्हिडिओ मी कंटिन्यू करेन. ओके.
घराजवळ दाखव ना,
आणि आता हां
घराजवळ पोचतो दाखव.
एक आमचा हा स्टॉप आहे, इथे समोर दिसतोय ना हा स्टॉप आहे.
आला आपण.
बस स्टॉप
बस स्टॉपवरती सगळं दूध
आहेत बरोबर.
फेमस आहे ती.
हा.
वडील होते ना आपण.
वडिलांचं नाव आहे एका हॉलला.
बघा इथून आहे ना एक शॉर्टकट आहे. आम्ही कधी पण आलो ना बसने तर इथून जातो. इथून शॉर्टकट आहे जायला आपल्या वाडीमध्ये.
आणि ते वाडियाला आहे.
इथे मधली वाडी आहे.
गाडी जात नाही. नाही नाही.
नाही, इथून नाही जात.
नाही, इथून नाही जात गाडी.
वाडी हे.
हे विरेश काकांचं घर आहे, हे बघा, त्यांचं पण काम चालू आहे घराचं.
लावलाय.
हे बघा, वाडीत जायला एंट्री आहे आमच्या इथे.
हा, हे कोण आहे साखरपुडा?
आणि इथून बघा, इथून एंट्री आहे वाडीत जायला.
शुभम आणि रीमा.
हे फायनली आम्ही 6 तासाचा प्रवास करून आहे ना पोचलो आमच्या गावी.
सुनीलने घर बांधायला घेतलं.
आता आम्ही उतरलो, सगळं
पडले त्यांचे चिंचोली पडले.
सामान आता काढलं आम्ही.
उतरवले.
हे बघा, सगळं सामान उतरवलं.
पाहिजे का? पण तो जाणार आहे बाहेर.
चला आता आकाश दादा पण निघालाय. चल भेटू नंतर आपण कधी.
हा, सावकाश जा.
आता आकाश दादा पण निघालाय. आणि आकाश दादा नाही, सोहम दादा, सॉरी, सोहम दादा पण निघालाय आता गाडी घेऊन परत रिटर्न त्याच्या गावी. हे बघा आजोबा चढलेत, आंबे काढतायत आणि मी पण त्यांना मदत करतो. आता व्हिडिओ एंड करायची वेळ झाली, कारण आजचा तुम्ही प्रवास बघितला असाल आपला की आपण गाडीने आलो आणि आकाश आपला सोहम दादा त्याच्या गाडीने, साई कृपा एंटरप्राइजेस. तर तो आता निघालाय, म्हणजे निघाला आता तो त्याच्या गावी जायला, म्हणजे तो गावी राहिला. आणि जर तुम्हाला गाडी पाहिजे असेल मुंबईवरून तर तुम्ही करू शकता ऑर्डर. त्याचा नंबर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्याच्यासोबत माहिती घेऊ शकता त्याच्यासोबत. आणि व्हिडिओ एंड करायची वेळ झाली आता. चला tata, bye bye, see you. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. आणि तुम्हाला वेळ झाला, आता व्हिडिओ एंड करायची वेळ झाली, कारण आजचा तुम्ही प्रवास बघितला असाल आपला की आपण गाडीने, मी त्याच्यासोबत माहिती घेऊ शकता त्याच्यासोबत. आणि व्हिडिओ एंड करायची वेळ झाली आता. चला tata, bye bye, see you. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. आणि तुम्हाला.